समोर जे ब्रिज दिसत आहे मित्रांनो ते आहे नागपूर तुळजापूर हायवे आणि आपण आहोत चिंतामणी नगर म्हणजे चिंतामणी देवस्थान जिथं आहे ते कळंब इथं. वर्धा नांदेड रेल्वे लाईनची अपडेट आपली आजची कळंबची आहे. कळंब जोडमहा रोडकडे जाताना हे सुंदरसं घर दिसलं आम्हाला. इथं गौतम बुद्धाची मूर्ती लागली होती छानशी.
जोडमहा रोड होय मित्रांनो, हे जोडमहा कळंब, हे कळंबकडे जाणारा खरं कोण म्हणजे येणारा कळंब कोण <laughs> कधी कधी तोत्र बोलतो मित्रांनो मी. हे वर्ध्याकडून येणारं अर्थवर्क, हे यवतमाळकडे जाणारा. मित्रांनो हे समोरचे गाव दिसत आहे, हे बेबडा पुनर्वसनचं थाडे गाव आहे, पुनर्वसन आहे. आणि माझ्या मागं कळंबकडून आलेलो आहोत मित्रांनो. मागच्या वेळेसची व्हिडिओ आपण बनवला होता तेव्हा त्यांना आत्ताच नाही काहीच फरक नाही आहे, चाराण्याचा फरक नाही आहे, काम त्याच्या तसंच आहे. या रोडला क्रॉस करणारे वर्धा नांदेड रेल्वे लाईन, खालून वाहतूक राहणार आहे सामान्य आणि वरतून वर्धा नांदेड रेल्वे लाईन जाईल. पण इथे ब्रिजचं काम अधिकही चालू झालेलं नाही आहे. मागील वेळेसही आपण आलतो तेव्हा काम चालू व्हायचं होतं, आता काम चालू व्हायचं आहे.
मित्रांनो आजची अपडेट आपली कळंब हेटी रूटची सुद्धा आहे आणि कळंबच्या बाहेर चापर्डा गावाजवळ काम आहे त्याचीसुद्धा आजच्या व्हिडिओमध्ये अपडेट आहे.
मित्रांनो तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकन दाबा मित्रांनो. कसं लेटेस्ट अपडेट तुम्हाला मिळाले पाहिजे त्यासाठी नोटिफिकेशन येईल तुम्हाला बेल आयकन जर तुम्ही दाबलं तर. मित्रांनो आपण आहोत कळंब रासा रोडवर. माझ्या मागे जे चालला ते रोड चालला रासाकडं, रासा म्हणून आहे. हे रोड चालला हेटीकडं. हे वर्धा नांदेड रेल्वे लाईनचं आपलं यवतमाळकडे जाणारा रेल्वेचा अर्थवर्क आहे, म्हणजे मार्ग आहे. आणि रासा रोडच्या लेफ्ट साईडला हे वर्ध्याकडून येणारं अर्थवर्क आहे.
हे आहे मित्रांनो चापर्डा गावाच्या जवळचं दृश्य. आपण आहोत नागपूर तुळजापूर हायवेवर आणि याच्याच समांतर म्हणजे काही किलोमीटरपर्यंत वर्धा नांदेड रेल्वे लाईन जात आहे. समोरचे तुम्ही ते ब्रिज बघू लागले, इथचं अर्थ कसं चालू आहे चापर्डा गावाजवळ. मित्रांनो याच्या अगोदर आपण कळंबची अपडेट दिलेली आहे. प्रत्यक्ष त्या ब्रिजपाशी जाऊन ब्रिजच्या वरती जाऊन अपडेट दिलेली आहे. तुम्ही बघितले नसेल तर आपल्या चॅनलवर उपलब्ध आहे ते अपडेट, तुम्ही बघू शकता जाऊन.
आणि आपल्या चॅनलवर नांदेड जिल्ह्यापर्यंतची अपडेट आहे. हे आहे नागपूर तुळजापूर हायवे आणि या हायवेले भरपूर जाग्यावर वर्धा नांदेड रेल्वे लाईन क्रॉस करते मंठापर्यंत. मंठालेसुद्धा या रोडला क्रॉस करते वर्धा नांदेड रेल्वे लाईन. मित्रांनो, तुम्हाला जर अपडेट आवडत असेल तर लाईक करायला विसरू नका. तुमच्या मित्रमंडळीतसुद्धा शेअर करा, त्यांनासुद्धा माहीत पडलं पाहिजे का वर्धा नांदेड रेल्वे लाईनचं काम कसं चालू आहे. आणि आजची अपडेट इथपर्यंतच होती मित्रांनो. पूर्ण अपडेट बघितल्याबद्दल धन्यवाद. भेटूया नवीन लोकेशनवर.